नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी मतक्षेत्रातील बोरगाव हे 2 नंबरचे शहर असून या ठिकाणी माजी मंत्री व निपाणीचे विद्यमान आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी कोट्यवधी रुपयांच्या अनुदानातून बोरगाव पट्टण पंचायत विकास केलेला आहे. मी वॉर्ड नगरसेवक म्हणून यापुढेही भरघोस विकास निधी उपलब्ध करून वॉर्ड क्रमांक 1ला सुपर वॉर्ड बनवणार असल्याचे मत वॉर्ड क्रमांक 1चे नगरसेवक शरद बाळासाहेब जंगटे यांनी व्यक्त केले. ते आयोजित बोरगाव पट्टण पंचायत अंतर्गत येत असलेल्या वॉर्ड क्रमांक 1 मध्ये 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून पाटील सर यांच्या घरापासून ते आयुब मकानदार यांच्या घरापर्यंत काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ प्रसंगी बोलत होते. वॉर्डातील महिलांच्या वतीने विधिवत पूजन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कुदळ मारून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना वॉर्ड नगरसेवक श्री शरद जंगटे म्हणाले की कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री व निपाणीचे लोकप्रिय आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रयत्नातून बोरगाव येथे बरीच विकास कामे झाली असून बोरगाव पट्टण पंचायत अंतर्गत वॉर्ड क्रमांक 1साठी कोट्यवधीचा निधी मंजूर केला आहे. शहरात अमृत 2 योजनेची कामे सुरू असून लवकरच या कामाचा अण्णा वहिनी यांच्या हस्ते उद्घाटन कार्यक्रम होणार आहे. माजी ग्रामपंचायत अध्यक्ष BK Mahajan, Ajit Kamble यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक शरद जंगटे, महादेव नेजे, राजशेखर हिरेमठ, आयुब मकानदार, राजू कडोले, मुन्ना गवंडी, अजित कडोले, भरत जंगटे, जितेंद्र पाटील, बबन रेंदाळे, BK Mahajan, Ajit Terdale, Raju Latlate, Ilai Kapse, Bhupal Mahajan, Bahubali Patil, Bharat Kamble, Raju Kumbhar, Shesu Aidmale, Firoz अफरादसह ward बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
खास उर्सानिमित्त आमचे 1 नंबरचे वार्डचे नगरसेवक आदरणीय शरदांना जंगटे, तसंच आमच्या लाडक्या आमदार आदरणीय शशिकला जोल्लेवहिनी यांच्या फंडातून तसेच बोरगाव पट्टण पंचायतीच्या फंडातून 5 लाख रुपयाचा निधी इथं उपलब्ध करून शरदांनी आणला आहे. त्या निधीचा इथं पाटील सर बोळ ते कुठं हां निकम गल्लीच्या रोड का हा 5 लाखाचा निधी शरदांनी उपलब्ध करून दिला आहे. त्यांच्याबद्दल गावातून ह्या 1 नंबर वार्डातून कौतुकास्पद त्यांचं हे चाललंय, सगळं कौतुक चाललंय. ह्याच निमित्ताने त्यांचं कौतुक असंच त्यांनी काम करत जाऊन द्यात. इथून पुढे असं काळात सुद्धा त्यांचं ह्या वार्डवर असंच मर्जी राहून दे आणि असंच काम करते जाऊन द्यात असं शब्द.
आज बोरगाव पट्टण पंचायत फंडातून 15 फायनान्स फंडातून 5 लाखाचा निधी पाटील सरच्या घरापासून ते निकम घरापर्यंत सीसी कामाचं उद्घाटन आज सगळ्या मान्यवरांच्या हस्ते ओपनिंग झालं. 6 महिन्याच्या मागं आम्ही सगळं पेवर ब्लॉक काढून सगळं सीसी रोड करायचं म्हणून वहिनीच्या फंडातून 1.5 कोटी रुपयाचा निधी आम्ही घेतलेला आहे. काही कारणास्तव चावीचं कनेक्शन विलंब झाल्यामुळं ते कामाला आम्हाला अडचण आलेलं आहे, पण ते लवकरात लवकर ते चावी कनेक्शन पूर्ण करून कुंभारगेट ते महादेव नेजे घरापर्यंत, परत महादेव नेजे घरापासून जंगटे खोट, परत कुंभारगेट ते गांधी चौक असा रोडचं सीसीकरणचं कामाचं वर्क ऑर्डर झालेलं आहे. आणि लवकरात लवकर महिन्या 2 महिने ते काम क्लिअर करून बोरगावमध्ये 1 नंबर वार्ड हे सुपर वार्ड करायचं आमचं एक धोरण आहे आणि कुठल्या परिस्थितीत आम्ही ते केल्याशिवाय राहणार नाही. पाण्याचं समस्या असू दे किंवा गटर असू दे, रोड्स येत्या 2-3 महिन्यात आम्ही सगळं कंप्लीट करून घेणार आहे. ऑलरेडी फंड मंजूर होऊन फंड ऑलरेडी कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर जमा झालेला आहे, पण ती काही कारणास्तव हे चावीयामुळे ते लेट झालेलं आहे. लवकरात लवकर ते काम आम्ही पूर्णत्वावर आणायचा प्रयत्न करतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.